सर्वांना जय भीम, जय पॅन्थर. सेन्सर बोर्डाला नामदेव ढसाळ कोण आहे माहीत नाही. सेन्सर बोर्डाच्या अधिकाऱ्याला नामदेव ढसाळ कोण आहे माहीत नाही. सेन्सर बोर्डाचा बाप आहे नामदेव ढसाळ. सेन्सर बोर्डाचा बाप आहे नामदेव ढसाळ. विद्रोही कवी, विद्रोही साहित्यिक पद्मश्री नामदेव ढसाळांचा तुम्हाला इतिहास माहीत नाही. इथल्या दीन दलित गोरगरीब जनतेला विचारा, नामदेव ढसाळ कोण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर ज्या मानवाने जर चळवळ कोणी जिवंत ठेवली असेल तर ते पद्मश्री नामदेव दादा ढसाळ यांनी ठेवली आहे. चलो गांडूंच्या अवलादांनो, तुला नामदेव ढसाळ माहीत नाही असं वक्तव्य करता तुम्ही. कोण आहे नामदेव ढसाळ? चल हल्ला बोल पिक्चरवर तुम्ही रोख लावला का की नामदेव ढसाळांचं वाक्य त्या पिक्चरमध्ये आहे. तुम्हाला पिक्चरमध्ये अश्लील चाळे करायचे दाखवता तुम्ही, पिक्चरांमध्ये शिव्या दाखवता आणि आमचे नामदेव ढसाळ हे दलित आहे म्हणून त्याला तुम्ही नाकारता, पण ते आमच्यासाठी भारतरत्न आहे. भारतरत्न तुमच्यासाठी असतील तेंडुलकर आणि मंगेशकर, पण आमच्यासाठी पॅन्थर नामदेव ढसाळ हे भारतरत्न आहेत. आणि जर पॅन्थर नामदेव ढसाळांबद्दल तुम्ही असे वक्तव्य केले तर याद राखा, गाठ पॅन्थरशी आहे. तर तुम्ही तात्काळ या वक्तव्याबद्दल जर तुम्ही माफी मागितली नाही तर सेन्सर बोर्डाच्या अधिकाऱ्याला पॅन्थर दणका दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि सेन्सर बोर्डाचं कार्यालय आम्ही फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय पॅन्थर, जय नामदेव ढसाळ.